नमस्कार मंडळी, पावसाळा चालू झालाय तर आपल्याला काही ना काही तळलेलं पदार्थ खायचे असतात. कोणी मूग भजी बनवतं, कांदा भजी, बटाटा भजी, आपण सगळी भजी बनवतो, पण मक्याची भजी तुम्ही कधी बनवलेत का? नसतील बनवले तर नक्की अशा प्रकारे भजी बनवून बघा, खूप छान लागतात. मक्याची चीज भजी आहेत हे. मी थोडं चीज घालून बटाटा घालून भजी बनवलेत, हे चवीला खूप छान लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. भजी बनवायचे त्यासाठी इथे मी मक्याची 2 कणसं घेतले. तुम्हाला किती भजी बनवायचे त्याप्रमाणे मक्याची कणसं घ्या. आता आपल्याला हे कणसं थोड्या मोठ्या किसणीने असे किसून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे बेसन घालायचे. मक्याचं पीठ किती पातळ झाले त्याप्रमाणे आपल्याला बेसन कमी जास्त लागू शकतं. आज याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये. एक बारीक चिरलेला कांदा, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचे. अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा ओवा घालायचे. पाव चमचा हिंग घालायची, पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घ्या. एक लिंबू पिळून घ्यायचे आणि आपल्याला हे पीठ असंच मळून घ्यायचं. याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाहीये. हे बघा, आपलं पीठ मळून झाले. भजी बनवण्याचं पीठ तयार झाले. आता आपल्याला 2 उकडलेले बटाटे घ्यायचेत आणि हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. बटाटे किसून झाले की किसलेल्या बटाट्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचे. पाव चमचा आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे, पाव चमचा आपल्याला ओरगॅनो घालायचे आणि सगळं साहित्य आपल्याला बटाट्यामध्ये चांगलं मळून घ्यायचंय. बटाटा आपला मळून झाले की आपल्याला 2 चीज क्यूब घेतले, ते बारीक तुकडे करून घ्यायचे चीज क्यूबचे. आता आपल्याला बटाट्याचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि या बटाट्याच्या गोळ्यामध्ये आपल्याला चीज क्यूब घालून घ्यायचे आणि गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता असेच मी सगळे गोळे बनवून घेते चीज क्यूब घालून. हे बघा, चीज क्यूब घातलेले आपले बटाट्याचे गोळे बनवून झालेत. काही चीज क्यूब उरलेत, आपण ह्या चीज क्यूब पिठामध्ये बुडवून याची भजी बनवणार आहोत. आता आपल्याला बटाट्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. गोळ्याला सगळीकडून छान असं पीठ लावून घ्यायचंय. आता आपण भजी तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की आपल्याला एक एक करून असे 5-6 भजी सोडून घ्यायचे आणि मध्यम गॅसवर आपल्याला अलट-पलट करून हे भजे छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे.
ही भजी चवीला खूप छान लागतात, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. आता मका ताजी भेटती तर तुम्ही नक्की एकदा तरी ही भजी अशी ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली भजी तळून झालेत, आता आपण काढून घेऊया. आणि बाकीची सगळी भजी मी अशीच बनवून घेते. हे बघा, चीज क्यूब आपल्याला पिठामध्ये बुडवायचे आणि याची अशी भजी बनवून घ्यायची. ही भजीसुद्धा चवीला खूप छान लागतात. आता ही भजी आपल्याला छान सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घ्यायचे.